नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. O B C आरक्षणामधला वाटा इतर कुणास दिल्यास रस्त्यावर उतरू, दिग्रसच्या ओबीसी व समता परिषदेचा मुख्यमंत्र्यांना गर्भित इशारा. महाराष्ट्र सरकारने दबावाखाली येऊन ओबीसीच्या आरक्षणामधला वाटा दुसऱ्याला दिला. आधीच ओबीसी मध्ये भरपूर जाती आहे, त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता इतर कोणत्या जातीला त्यामध्ये समाविष्ट करू नका. जर का ओबीसीच्या आरक्षणामध्ये सरकार दबावात येऊन कुणाला त्यामध्ये सामील करीत असेल तर महाराष्ट्रात फार मोठे आंदोलन उभारू, ओबीसी रस्त्यावर उ- उतरणार असल्याचा इशारा ओबीसी समाज व समता परिषदेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना Digras तहसीलदार यांच्या मार्फत निवेदनामध्ये देण्यात आला आहे.
मराठ्यांना आरक्षण हे मिळालं पाहिजे ही ओबीसी समाजाच्या नेत्याची आणि ओबीसी समाजाचीच मागणी आहे. परंतु त्यांना महाराष्ट्र शासनाने गेल्या सरकारच्या काळामध्ये दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर जर ते समजा ओबीसीमध्ये आरक्षण मागण्याचा हेतू काय आहे हा स्पष्ट होते. महाराष्ट्र आणि देशामध्ये चौसष्ट टक्के हा समाज आहे, चारशे ब्याण्णव जाती आहे. या समाजाच्या मध्ये ओबीसी समाजामध्ये जाती जर आपण जातनिहाय जर आपण विचार केला, किंगरीवाले, डबरूवाले, वडार, धनगर, माळी, कुणबी ह्या एकूण चारशे ब्याण्णव जातीचा समावेश या ओबीसी मध्ये होतो. आणि या ओबीसी मध्ये मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण कशाला पाहिजे हा एक केविलवाना प्रयत्न त्यांचा चालू आहे, समजण्याजोगा खोडा आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने मराठ्यांच्या या दबावाला बळी न पडता आमच्या ओबीसीचा सर्वांगीण विचार करता ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण देऊ नये. त्यांनी जे काही दहा टक्के आरक्षण सरकारने दिलं त्यांनी त्यांचा समावेश करावा, ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करू नये. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान आहे, घटना आहे, त्या तरतूद केलेली आहे, त्यामध्ये ओबीसी समाज हा याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि म्हणून त्या चारशे ब्याण्णव जातीवर म्हणजे ओबीसी समाजावर अन्याय या महाराष्ट्र शासनाने करू नये ही या निवेदनाच्या वतीने आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून आज फक्त निवेदन दिलं, भविष्यात महाराष्ट्रात नव्हे तर या यवतमाळ जिल्ह्यात ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, ही महाराष्ट्र शासनाने लक्षात घ्यावं.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.